मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा केव्ज या ठिकाणी दोन बोट एकमेकांना धडकून एका दुर्दैवी अपघातामध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला होता. मुंबईतील या भीषण बोट दुर्घटनेमध्ये नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव आहेरमधील दाम्पत्यासह चिमुकल्याचा मृत्यू झाल्याने कुटुंबावर मात्र शोककळा पसरली आहे. दरम्यान मुलाच्या दम्याच्या आजारावर उपचार करण्यासाठी पिंपळगावचे राकेश नाना आहेर हे दोनच दिवसांपूर्वी मुंबईमध्ये आले होते. आपल्या मुलावर रुग्णालयामध्ये योग्य ते उपचार घेऊन हे कुटुंब मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटने समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. मात्र त्यावेळी एक नौदलाची स्पीड बोट ही नीलकमल या प्रवासी बोटेला धडकल्यामुळे हा भीषण अपघात झाला. निदेश अहिरे असे या भीषण अपघातामध्ये मयत झालेल्या मुलाचं नाव आहे, तर त्याच्या आई-वडिलांचा देखील या भीषण दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आहे. राकेश नानाजी आहिरे व हर्षदा राकेश आहिरे अशी आई-वडिलांची नावे आहेत. मुलाच्या उपचारासाठी मुंबईला आलेल्या या परिवारावर मात्र काळाने झडप घातल्यामुळे या अख्ख्या कुटुंबाचा मात्र अंत झालाय.